श्री स्वामी दत्त अवधूत महाराज वीरचित्त. श्री स्वामी समर्थ सप्तशती अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपे करोन अल्पवर्णिले आपले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. एके दिनी काही भक्त समर्थासी सोलापुरात नेत, अनेक लोक जमत स्वामी दर्शना लागून. राजा सिंहासनावरून उठून स्वामींसी सिंहासनी बैसवून गुढ्या तोरणे उभारुनी स्वागत करीती स्वामींचे. सिंहासनी स्वामी समर्थ दर्शना सोलापूरवासी समस्त, हे पाहुनी कुटील नर असत कुत्सितपणे बोलती. गावात असता सिद्धेश्वर का भजती गुरुवर, ऐसे कुटील नर बोलू लागला लोकांसी. ऐसी निंदा करीत स्वामी समोर येत, अद्भुत प्रकार पाहत आश्चर्यचकित जाहला. सिंहासनी अर्धनारी नटेश्वर दिसती तयासी सुंदर, स्वामी समर्थ गुरुवर दिसले तयासी. स्वामींसी करुनी साष्टांग नमन, मी निंदा नालस्ती करून बोललो तुम्हा लागून, प्रायचित्त द्यावे मज लागोन. समर्थ तयासी वदत, पश्चाताप श्रेष्ठ प्रायचित्त, तू आमचा सेवक असत सुखी राहावे तुवा. सोलापुरातील भक्त स्वामीसी वदत, सिद्धेश्वर मंदिराजवळ रिक्त असे तलाव, जल नसे तलावात, कृपा करावी गुरुनाथ. भक्त आळवणी करत श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपा दृष्टी पाहत रात्री मुसळधार वर्षा होत, तलाव काटोकाट भरत, ऐसा महिमा स्वामींचा. एक मूर्तिकार भक्त रोज नमन करीत, स्वामी तयासी वदत, काय हवे तुझसी. तो वदे स्वामींसी, मल्हारी मार्तंड कुलदैवत अससी, दर्शन जरी तयाचे होसी, सार्थक होई जन्माचे. स्वामी तयासी वदती, पूर्ण होईल तुझे मनोरथ, दर्शन देवाचे होत, भाव मनी धरावा. वदोनी ऐसे समर्थ मल्हारी रूप धरित, पाहुनी ते भक्त अत्यानंद होतसे. मुकुंद नामे विप्रवत समर्था शरण येत सदा मौन असत राहावे मौन म्हणती स्वामी. ऐसे तयासी वदत मुकुंदा सोलापुरी धाडीत. पुढे मौनी बाबा म्हणत प्रसिद्ध होईतो. एके दिनी अक्कलकोटात गज झाला उन्मत. लोक सैरावैरा पळत पाहून रूप तयाचे. राजा आज्ञा देत गोळ्या झाडा त्वरित. स्वामी समर्थ वदत नका मारू गजासी. स्वामी गजासमोर जात जयासी ताडन करीत. पूर्वजन्म स्मरण करवीत स्वामी तयासी. ऐसे वदत समर्थ गजासी पूर्वजन्म स्मरत. नेत्री अश्रू वाहत गजराजाच्या तेदवा. मस्तक ठेवून चरणी गजकरी नमन. अद्भुत दृश्य पाहोनी अचंबित झाले सारे. ऐसे श्री स्वामी समर्थ प्राणी मात्रांवर हुकुमत. ते प्रत्यक्ष श्री गुरुदत्त अक्कलकोटी राहिले. रामानंद बीडकर असत हनुमानाची उपासना करीत. स्वप्नी दृष्टांत होत प्रज्ञापुरी जावे तुवा. प्रज्ञापुरी श्री गुरुदत्त मानव देहाने असे स्थित. श्री स्वामी समर्थ रूपात अक्कलकोटात असे. बीडकर प्रज्ञापुरा येऊन समर्थाचे करी दर्शन. तयासी अपशब्द बोलून ताडन करती तयाला. समर्थ वदती तयासी काम तुझे झालेसी. समर्थ कृपा जयासी अशक्य काय तयासी. एके दिनी बीडकर भक्त समर्थ दर्शना येत. स्वामी निद्रेत असत चरण सेवी रामानंद. तव अचानक तेथे एक सर्प येत जोर जोरात फुत्कारित भक्तावरी ते दवा. सर्पाकडे दुर्लक्ष करीत बीडकर पाय दाबीत. स्वामी जागृत होत ताडन करती बीडकरासी. तयाच्या श्रीमुखात देत तयावर क्रोधित होत बीडकर बेशुद्ध होत तये वेळी ते दवा. सदानंद नामक भक्त स्वामीसी हुक्का देत बीडकरासी सावरित शांतपणे ते दवा. तीन चार तास समाधिस्थ रामानंद बीडकर असत. स्वामी कृपा लाभत तयासी ते दवा. स्वामी बीडकरासी वदत नर्मदा परिक्रमेस जा म्हणत. न यावे अक्कलकोटात पूर्ण करी परिक्रमा. तो परिक्रमेसी जात किनाऱ्या लगत चालत वाटेत गुहा दिसत म्हणून आत जात असे. गुहेत एक साधू असत बैसले ध्यान करीत जय जयकार करत नमन करीत तयासी. ऋषी वदती रामानंदासी स्वामींचा भक्त अससी म्हणून भेटलो तुझसी. समर्थांनी धाडिले. पाहुनी भुकेला तयाला कंदमूळ दिले खायला. नमन करुनी ऋषीला मार्ग क्रमिता जाहला. त्या नर्मदा परिक्रमेत ऋषी अनेक असत.
रामानंदास दर्शन होत सिद्ध महात्म्यांचे. नर्मदा दर्शन देत तयाचा उद्धार करीत ऐसा अनुभव येत रामानंद बीडकराला. ऐसे श्री गुरु समर्थ अनेका सिद्ध करीत उद्धरिले अनेक भक्त दिव्य ज्ञान देऊन. स्वामी वदती तयासी तू जावे वाराणसीसी विश्वेश्वराचे दर्शन घेसी वास्तव्य तेथे करावे. समर्थ आज्ञा लागून जाई वाराणसी ब्राह्मण नित्य करी गंगा स्नान सेवा करी विश्वेश्वराची. शिवावरी अभिषेक करी ऐसा नित्यक्रम करी शांतचित्ते श्रवण करी काय अद्भुत घडले. एके दिनी अकस्मात स्वामी मंदिरात प्रकटत पाहून संतोष तेत भक्त आनंद होत असे. भक्त विचारी स्वामीसी केव्हा सोडले प्रज्ञापुरासी तुझ भेटावया कारणासी आताच आलो आम्ही. पंडे पुजारी विस्मित कोण असती हे संत अवतारी पुरुष असत भाग्य आमचे थोरते. श्रीपाद भटा समवेत स्वामी समर्थ वाराणसीत अपार महिमा होत किती म्हणून वर्णावा. दूर दुरून जन येती अनेक योगी येत अनेक सिद्धी येत समर्थांच्या दर्शना. स्वामी वसती हिमालयात काही सिद्ध म्हणत हम्पी विरूपाक्ष भागात पाहिले म्हणती काही ते. आम्ही असता यात्रा करीत स्वामीसी पाहिले जगन्नाथपुरीत ऐसे ते वदत स्वामी ते पाहून. साधू संत योगी आपापसात वार्तालाप करती हे योगी पुरुष असती ऐसे म्हणती सारे. स्वामी समर्थ महासिद्ध वायुयोगे भ्रमण करीत कधी गिरनार पर्वती कधी अब्बू माजी दिसत कधी वसती हिमालयात कधी सह्याद्री पर्वतात अवतारी श्री गुरुदत्त विश्वात वासतयाचा. हे साक्षात विश्वनाथ प्रकटले आज वाराणसीत आम्हा दर्शन देत थोर भाग्य आमुचे. समर्थांचे तेज अद्भुत त्यांना सिंहासनी बैसवीत सदैव गुणगान गात श्री स्वामी समर्थांचे. वेद चर्चा करण्या लागत स्वामीसी ज्ञान विचारित श्रीपाद भटासी वदत ज्ञान द्यावे तू तयांना. ऐसे अनेक दिवस स्वामी वसती वाराणसी काही कुटाल जनासी महिमा स्वामींचा सहेना. मांस मद्याचे पात्रे आणोनी ठेवी स्वामी पुढ्यात तव अन्नपूर्ण प्रकटत वदे सर्व जनासी. जे पातले करू छळना त्याची झाली विटंबना दंडावया कुत्सित जना अवतरले यतिवर्य. ऐसे वदून स्पर्श करत मद्याचे जल होत फळे होती मासाची ऐसा महिमा स्वामींचा. असता स्वामी वाराणसीत महिमा असे अमित श्रीपाद भटासी वदित प्रज्ञापुरी जा म्हणत. तू जाई प्रज्ञापुरात मी हिमालयी जात, ऐसे म्हणून अदृश्य होत. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद भट येई प्रज्ञापुरासी, ते समर्थ दिससी, सांगती सर्व जनासी चमत्कार वाराणसीतील. सर्व भक्त बोलत स्वामी येथेच असत, कुठेही गेले नसत, ऐसे वदती तयाला. भक्त होई विस्मित, महिमा तयाचा अद्भुत, त्रिवार नमन स्वामींसी. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लागेची पार, परिगंगोदक पवित्र अल्प सेविता दोष जाती. श्री स्वामी समर्थ सप्तशती नवम अध्याय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभम भवतु.